नमस्कार मैत्रिणींनो, स्नेहलता लाईफस्टाईलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण मस्त असा दलिया बनवणार आहोत. तर तो पण पौष्टिक आहे. जर एखादी स्त्री बाळंतीण झाली त्याच्यानंतर तिला जर हा दलिया खायला दिला ना तर तो खूप पौष्टिक आहे. आपण सुद्धा खाऊ शकतो. आपण तर खाल्लं तर उत्तमच आहे. आपल्या शरीराला असे पौष्टिक घटक सगळे याच्या यात आहेत. तर बघा, हे काजू आहेत, ड्रायफ्रूट आपण घेतलेले आहेत, मनुके आहेत, इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथे आपण मखाने घालणार आहोत याच्यामध्ये. आणि हा आपल्याला किती दलिया करायचा त्याप्रमाणे मी आता एवढा घेतलेला आहे, पाव वाटीला कमी घेतलेला आहे. आणि त्याच्यात एक चमचाभर आपल्याला बारीक रवा घालायचा आहे. आणि आपल्याला तूप हे सगळं तुपामध्ये भाजायचे आणि थोडासा आपण डिंक पण याच्यामध्ये भाजून घेणार आहोत. तर ही एक आपली पौष्टिक डिश तयार होणार आहे. तर आता आपण पुढच्या तयारीला लागूया. आता आपण काय करायचं, आपलं पॅन तापलेलं आहे तर आपण थोडंसं तूप घालायचं. आता हे आपल्याला तुपातच करायचं आहे आणि आपले मखाने भाजून घ्यायचे त्याच्यामध्ये. पहिला आपण डिंक भाजून घेऊया. छान फुलायला हवा ना डिंक, आपण प्रथम डिंक भाजून घेऊया. याच्यात डिंक छान आपल्याला फुलवून घ्यायचा आहे. तुम्हाला माहिती आहे डिंक कमरेला किती गुणकारिक आहे. ही आपली मस्त अशी पौष्टिक दलिया तयार होणार आहे, तो पण मखाने घालून. हा बघा, डिंक छान आपला फुललेला आहे. डिंक आपला फुललेला आहे. आता थोडं तूप राहिलेलं आहे, त्याच्यात आपण मखाने हे सगळे घालून घ्यायचे आपल्याला आणि हे पण छान भाजून घ्यायचे. मखाने भाजले तुपामध्ये, हे सगळे ड्रायफ्रूट भाजले की त्याला चव फार छान येते. छान असं मस्त भाजून घ्यायचंय. गॅस बारीकच ठेवायचा आपल्याला. याच्यात तुपात भाजल्यामुळे काय होतं माहितीये, चव छान लागते. आणि आपण गूळ घालणार आहोत, साखरेत करणार नाही, कारण आपण पौष्टिक करणार आहोत. बाळंतीण बाईसाठी ही डिश फार उत्तम आहे. आपणही खाल्ली तरी फार छान आहे, लहान मुलांना करून दिली तरी छान आहे. त्यामुळे सगळ्यांना खाण्याजोगी. बघा आपले छान मनुके पण फुललेले आहेत. आता हे आपण काढून घेऊया.
आता याच्यातच आपण काय करायचं, थोडंसं तूप घालून दलिया पण भाजून घ्यायचा आहे आपला. थोडंसं आपण तूप घालूया. आणि आपण हे भाजून घेऊया याच्यातच. छान फुलतो हा, म्हणजे भाजून घेतल्यावर छान फुलेल. म्हणजे याच्यातच आपण बारीक रवा पण घालणार आहे. बारीक रवा जास्त नाही घालायचा, एक चमचाभरच घेतलाय मी. हे छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आपला दलिया पण छान तुपात भाजून झालेला आहे. आता आपण याच्यात चांगले दोन वाट्या पाणी घालूया, कारण कसं आहे याला शिजायला वेळ लागतो, त्यामुळे आपण दोन वाट्या पाणी घालूया आणि छान तो शिजवून घेऊया. तोपर्यंत आपण त्याच्यात काही घालायचं नाही. हा पहिल्यांदाच आपण शिजवून घ्यायचा आहे छान. आता हा झाकण ठेवूया आणि शिजवून घेऊया. आता आपण चेक करूया. वाव, आता याच्यामध्ये जर आपलं असं वाटलं की अजून शिजला नाही तर आपण थोडं गरम पाणी घालू शकतो. आता याच्यात काय करायचं, आता आपल्याला आपला बऱ्यापैकी छान शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. पण आपण दूध वगैरे काही घालणार नाहीये, पाण्याचाच वापर करणार आहे. इथे आता आपण गूळ घालणार आहोत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही गोड किती करायचंय त्याप्रमाणे तुम्ही गूळ घाला. मी अर्धी वाटी गूळ घातलेला आहे. जर तुमची कमी गोड होत असेल किंवा तुम्हाला जास्त गोड हवी असेल तर तुम्ही त्याप्रमाणे गूळ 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 वाढवा. आता याच्यात काय करायचं, आपल्याला सुंठ पावडर घालायची आहे. याच्यात मी सुंठ पावडर पण घातलेली आहे. तुम्ही खसखस पण घालू शकता याच्यामध्ये. आता चिमूटभर आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचंय. आपण ड्रायफ्रूट नंतर टाकणार आहोत. ह्याला छान असा गुळाचा स्वाद आला पाहिजे. मस्त असा विरघळून देऊया. जरा दोन एक मिनिट आपण झाकून ठेवूया. आता आपण झाकण काढून चेक करून बघूया. वाव, सुगंध याचा छान सुटलेला आहे. आणि आता आपण काय करूया, वेलची आणि जायफळची पूड घातलेली आहे मी याच्यात. आणि आता आपण हे सगळे जे काही ड्रायफ्रूट आहेत आपले, मखाणे वगैरे, काजू, बदाम, मखाणे, पिस्ता, हे सगळं आपण याच्यात घालायचे. खोबरं सगळं याच्यात घालायचे आपण.
बघा आपण केवढीशी घेतलेले हे दलिया केवढूसा घेतला तो किती झाला बघा. त्यामुळे थोडाच घ्यायचा, तो भरपूर फुलून भरपूर होतो. आता हे काय करायचं, एक मिनिट जरा झाकून ठेवूया म्हणजे आपली तयार. आपण हे घातलं पण आपलं हे राहिलं ना घालायला, हे पण घालूया. डिंक घालायचा राहिला आपला, हा डिंक पण घातला. तुम्हाला असं वाटलं की पातळ होतंय तर थोडंसं तुम्ही गरम पाणी घालू शकता किंवा मग दूध तर मी नाही घालणार आहे, थोडंसं आपण पाणी घालूया. थोडंसं एक मिनिट आपण झाकून ठेवूया आणि मग बाउलमध्ये काढून घेऊया. आता एक सेकंद झाले, आपण खोलून बघूया. वाव, बघा किती छान दिसते. आता आपण गॅस बंद करूया आणि मस्त असं बाउलमध्ये काढून घेऊया. किती सुंदर झाली आहे तुम्ही बघा. वाव, शाई झाली आहे ना. आता ही मी या प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा, छान आपण बाउलमध्ये काढून घेतलेली आहे मखाना दलिया. तर ही इतकी पौष्टिक आहे, बाळंतिणीसाठी तर आहेच आहे, पण आपल्या स्वतःसाठी पण ती खूप पौष्टिक आहे. आपल्या लहान मुलांना सुद्धा ही दलिया देत जा. आपण दलिया तर नेहमी खातो, पण आज मखाने घालून केलेले आहे. तुम्हाला तर माहिती आहे मखाने किती पौष्टिक आहे. तर मी याच्यात जो डिंक घातलेला आहे ना, तो डिंक मी फुलवून अख्खा घातला आहे. तर तो अख्खा न घालता तुम्ही जरा पावडर करून घाला. आणि याच्यामध्ये आपण बदाम, काजू, पिस्ता, खोबऱ्याची कापं हे सगळं घातलेलं आहे आणि गूळ पण घातला आहे. आपण पाण्यात छान शिजवलेलं आहे, आपण याच्यात दुधाचा वापर नाही केलेला आहे. सुंठपूड आहे, जायफळ आहे, त्यामुळे ही डिश अत्यंत पौष्टिक आहे. आपण स्वतःही खाऊ शकतो. एखादी बाळंतीण झाली असेल तर त्या स्त्रीला पण ही दलिया नक्की खायला द्या. खूप छान आहे, पौष्टिक आहे. आपण स्वतःसाठी पण असा पौष्टिक पदार्थ खायला पाहिजे ना. तर कसा झाला आहे नक्की सांगा, तुम्ही कसे करता ते पण नक्की सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये कसा झाला हे सांगायला विसरू नका. डिश आवडली तर लाईक करा, शेअर करा. स्नेहलता लाईफस्टाईलवर जाऊन नक्की याची रेसिपी बघा. बाय बाय, धन्यवाद.